नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा विषय पण तेवढाच महत्त्वाचा आहे. मुंबई आणि मद्रास उच्च न्यायालयामध्ये अशा भरपूर केसेस सायटेशन बाहेर पडलेले आहेत आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा पण मद्रास हायकोर्ट उच्च न्यायालयाचं एक सायटेशन आणि घटना आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. आता व्हिडिओचा विषय असा आहे की आईवडिलांची फार मोठी अपेक्षा असते की आपल्या मुलाने आपली म्हातारपणामध्ये काळजी घ्यावी. तर अशीच एक घटना कुटुंबाची आहे. त्या घटनेमध्ये पती पत्नी असतात आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असते आणि पत्नीचं नाव सरोजिनी अशा पद्धतीनं आहे. तर ज्यावेळी पतीचं निधन होतं, निधन झाल्यानंतर पती आपल्या पत्नीच्या नावावर एक एफडी ऐंशी लाखाची ठेवतो आणि एक एफडी नव्वद लाखाची. त्याचबरोबर आपल्या पत्नीला जे काय आपलं सोनं असतं ते सोनं पण आपल्या पत्नीकडे दिलेलं असतं. त्यांना दोन मुलं असतात, एक मुलगा असतो आणि एक मुलगी असते. सरोजिनी ज्या वयस्क झालेल्या असतात ती विचार करतात, त्यांना त्यांचा पती सरकारी नोकरी असल्यामुळं त्यांची पेन्शन ते मयत झाल्यानंतर त्यांची पेन्शन सरोजिनी देवी यांना चालू झालेली होती आणि त्यांना पेन्शन मिळत होती. सरोजिनी यांनी आपलं वय झाले आणि आपल्या हयातीनंतर जे काय आहे किंवा आत्ता जे काय आहे ते आपल्या मुलाचं आणि मुलगीचं आहे असा त्यांनी विचार केला आणि एक प्रॉमिसरी नोट मुलांच्याकडं लिहून घेतली. जे माझ्याकडं आता जी काही एफडी आहे एक कोटी सत्तर लाखाची, म्हणजे ऐंशी हजार ऐंशी लाख सॉरी आणि नव्वद लाख जी काय एफडी माझ्याकडं आहे ते पैसे तरी मी हे वयस्कपणात मी माझ्याकडे तरी ठेवू शकत नाही आणि या पैशाचा मला काय उपयोग नाही. माझा सांभाळ जर तुम्ही केलासा तर जो काय माझा चरितार्थ जो चालत आहे माझ्या पेन्शनवर त्यामध्ये माझा जेवढा काय खर्च दवाखान्याचा असेल किंवा इतर काय खर्च असेल ते भागून किंवा जर दवाखान्याला जादा पैसे लागेल तर मला ज्या ज्या वेळी लागेल त्यावेळी तुम्ही मुलांनी द्यावं अशी इच्छा व्यक्त करून एक प्रॉमिसरी नोट तयार केली. म्हणजे सेटलमेंट डीड कोणाच्या झालं, तिघांच्यामध्ये झालं आणि त्यामध्ये असं प्रॉमिस करण्यात आलं, म्हणजे मुलांनी आईला असं लिहून देण्यात आलं की जे काय पैसे आहेत ते मुलांच्या नावावर, सोनं असेल ते मुलगीला संपूर्ण द्यायचं आणि जे एक कोटी सत्तर लाख रुपये होतं त्यांच्या बहीण भावामध्ये दोघांनी आपल्या नावावर एफड्या ठेवून घेतल्या. म्हणजे आईचं पैसे आहे ते मुलांनी ठेवून घेतलं आणि जे काही सोनं आईचं होतं ते मुलगीनं आपल्याकडे ठेवून घेतलं. घटना बघा काय, म्हणजे पतीनं जे पत्नीच्या नावावर केलं होते, पतीनं आईनं जे काय आपल्याकडे सोनं वगैरे सगळं आहे ते मुलगीला दिलं आणि ज्या एफड्या होत्या त्या दोघांच्या नाव समान ठेवल्या आणि एक प्रॉमिसरी नोट करून घेतली की आईचा सांभाळ मुलग्यानं आणि मुलगीनं करायचा, अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये एक वचन लिहून घेतलं. आणि लिहून घेत असताना जी काय निम्मी निम्मी रक्कम मुलग्याची आणि मुलगीच्या नावावर सरोजिनी ताईंनी ठेवली होती त्याचं जे काय व्याज येईल ते व्याज हे आईला खर्चासाठी द्यायचं. अशा पद्धतीनं हा करार जो आहे तो प्रॉमिस नोट मुलगा आणि आई यांच्यामध्ये झाला. काही दिवस गेल्यानंतर मुलीनं विचार केला, मुलग्यानं विचार केला, आईला पेन्शन आहे त्यामुळं आईला हे काय व्याज द्यायची गरज नाही. एक दोन महिन्याचं व्याज व्यवस्थित दिलं. त्यानंतर आईनं आणि सॉरी मुलानं आणि मुलगीनं व्याज द्यायचं हे आईला थांबवलं. थांबवल्यानंतर ज्यावेळी आईनं त्यांच्याकडं व्याजासाठी तगादा लावला की जे काय आपलं प्रॉमिसरी नोटप्रमाणे ठरलेलं आहे, तुम्ही त्या एफ डीला जे काय मला महिन्याच्या महिन्याला व्याज देणार आहे ते मला द्या, कारण माझा जो दवाखान्याचा खर्च आहे तो किंवा माझा जो खर्च आहे जीवनचरितार्थाचा तो ह्या पेन्शनमध्ये भागत नाही आणि तुम्ही माझा सांभाळ करतो असं तुम्ही प्रॉमिसरी नोट लिहून दिल्या आहे, त्या पद्धतीनं तुम्ही सांभाळ करावा म्हणून अनेक वेळा मुलग्याकडे आणि मुलगीकडे विनंती केली. तसंच मुलगीला सांगितलं जे काय माझं सोनं आहे ते सुद्धा मला तू परत कर. दोन्हीही मुलांनी पैसे द्याला आणि मुलगीनं सोनं द्यायला पूर्णपणे नकार दिला. शेवट पाळी अशी आली, सरोजिनी ताईंना कोर्टाची पायरी चढायची पाळी. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, एक कायदा करण्यात आला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माता पिता कल्याण आणि निर्वाह कायदा दोन हजार सात साली. त्या कायद्याचं इंग्लिशमधनं नाव असं आहे, Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act दोन हजार सात, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा कायदा. तसेच जो काय पोटगी आहे ते कल्याण म्हणून आईवडिलांना देणं गरजेचं आहे. हा कायदा दोन हजार सात साली पास करण्यात आला आणि लागू करण्यात आला. आणि हा कायदा काय सांगतो, जर एखाद्या माता पिताचा जर मुलांनी सेवा जर नाही केली किंवा त्यांच्या वेलफेअरच्या काही गोष्टी नाही केल्या, जे काय तुम्हाला त्या माता पितांच्याकडून जे काय मिळालेलं असतं, मग ह्या केसमध्ये सोनं मिळालं होतं, एफ डी मिळाली होती, ती एफ डी आणि सोनं त्या आपल्या आईला परत करणं गरजेचं होतं. त्या पद्धतीनं सरोजिनी देवीनी कलम तेवीस प्रमाणे म्हणजेच Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act दोन हजार सात कलम तेवीसनुसार जे सब डिव्हिजनल ऑफिसर आहेत त्यांच्याकडं हे ट्रिब्युनल असतं. कोर्ट वेगळं असतं, कोर्टापेक्षा कोर्टाचाच दर्जा असतो, पण ट्रिब्युनल असतं. ट्रिब्युनल हे वेगवेगळ्या प्रकारचं, शैक्षणिक ट्रिब्युनल असतं, तसंच ह्या पद्धतीनं ज्येष्ठ नागरिक कायद्यासाठी एक ट्रिब्युनल असतं, त्यामध्ये अशा प्रकारच्या केसेस चालत असतात, त्याला ट्रिब्युनल म्हणतात. तर ह्या ट्रिब्युनलमध्ये सरोजिनी देवीने अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर परिस्थिती मित्रांनो काय झाली बघा. मला माझ्या मुलांच्याकडं ठरल्याप्रमाणे प्रॉमिसरी नोटप्रमाणे माझी मुलगा आणि मुलगी माझा सांभाळ करत नाहीत आणि जी काही माझी एफ डी त्यांना दिलेले आहे, पैसे दिलेले आहेत, ते पैसे मला परत मिळावे आणि सोनं परत मिळावं म्हणून सरोजिनी देवीने ट्रिब्युनलला केस दाखल केली, अर्ज दाखल केला. हा अर्ज मुलांच्या विरुद्ध दाखल केल्यानंतर जे ट्रिब्युनलचे अधिकारी असतात त्यांनी असा निर्णय देण्यात आला की तुम्हाला म्हणजे सरोजिनी देवीला पेन्शन असल्यामुळं ही एफ डी तुम्हाला परत द्यायची काय गरज नाही, अशा पद्धतीनं सरोजिनी यांच्या विरोधात निकाल ट्रिब्युनलला देण्यात आला. आता परिस्थिती अशी झाली, ज्येष्ठ नागरिकांचा कायद्याचे हित तसं पाहायला गेलं तर उल्लंघन झालं. उल्लंघन म्हणता येणार नाही, कारण जो काही न्याय दिला कोर्टानं न्याय दिला तो आपण मान्य करावा लागतो. मग चुकीचा बरोबर असेल तर बरोबर असेल तर ठीक आहे, नाही तर चुकीचा असेल तर तुम्हाला अपील करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे कोणत्याही न्यायाला आपण अन्याय म्हणू शकत नाही. त्या पद्धतीनं सरोजिनी देवीने सदरच्या न्यायावर निकालावर नाराज होऊन त्यांनी कलेक्टर साहेब यांच्याकडे अर्ज केला. कलेक्टर यांच्याकडे अर्ज केल्यानंतर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट इथं सुद्धा पाहण्यासारखी आहे. कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांच्या कोर्टामध्ये प्रकरण गेल्यानंतर तोच निकाल कायम करण्यात आला आणि सरोजिनी देवी यांना सांगितले की सदरचं पैसे तुम्हाला देण्यात येणार नाही आणि कायमचा निकाल खालील निकाल हा कायम करण्यात येईल. तिथं सुद्धा सरोजिनी देवींना निकाल विरोधात देण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांना किती प्रकारचा त्रास होऊ शकतो हे मित्रांनो पहा. त्यानंतर त्या निकालावर नाराज होऊन सरोजिनी यांनी मद्रास उच्च न्यायालयामध्ये बारा एक दोन हजार मित्रांनो एकोणीस रोजी सदरचा अर्ज कोर्टामध्ये दाखल केला. मद्रास उच्च न्यायालयाकडं सदरचा अर्ज म्हणजेच अपील ज्यावेळी करण्यात आलं त्यावेळी तेथील न्यायाधीशांनी अशा पद्धतीनं संपूर्ण प्रकरणाची सुरुवातीपासून सखोल चौकशी केली. त्यामध्ये जी काही तथ्य असतात त्यांची चौकशी केली आणि त्यानंतर कोर्टांच्या निदर्शनात असं आलं की खालील जे दिलेले निकाल होते ते संपूर्णपणे चुकीचे ठरवण्यात आले.
आणि सरोजिनी देवी यांना जी काही रक्कम घेतलेली होती एक कोटी सत्तर लाख रुपये ती मुलांनी परत करावी आणि त्याच पद्धतीनं जे काही सोनं घेतले ती सुद्धा परत करावी असा त्यामध्ये आदेश देण्यात आला. मित्रांनो, अशा सायटेशनमुळं जर फक्त मुव्हेबलच प्रॉपर्टी नाही, म्हणजे स्थावर जंगम मालमत्ताच फक्त परा परत करावी असं नाही, जर इमुव्हेबलवर जरी प्रॉपर्टी असेल, मग ते सोनं असेल, कोणते वाहनांचा प्रकार असेल, जी चल अचल ज्या प्रॉपर्टी असतात त्या संपूर्ण प्रॉपर्ट्या परत कसावे अशा पद्धतीनं मद्रास हायकोर्टाचा हा निकाल देण्यात आला. यावरून एक सिद्ध होतंय मित्रांनो, जर आईवडील वयस्क झालेले असतील आणि त्यांचा सांभाळ करावा असं जर करार केलेला असेल आणि प्रॉमिसरी नोट जर त्यांच्यामध्ये झालेले असेल आणि त्यामध्ये अट असेल किंवा नसेल आईवडिलांचा सांभाळ करावा, जरी नसली तरी चालेल, जरी असली तरी चालेल, अशा पद्धतीनं सखोल त्या प्रकरणाची चौकशी करून आईवडिलांचा सांभाळ करणे हे कायद्यानं सिद्ध झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं मुलींना सदरचं सोनं आणि एफडी मुलानं आईला परत करावी ह्या पद्धतीनं सदरचा आदेश मेहरबान कोर्टाने केलेला आहे. तर अशा पद्धतीनं कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर यांना सुद्धा आदेश करणार आहे की सदरची रक्कम सरोजिनी देणार देणे यांना देण्यात यावी. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, असे मुंबई हायकोर्ट असेल, मद्रास हायकोर्ट असतील, असे सुप्रीम कोर्टाचे अनेक केसेसमध्ये वडीलधारी माणसं जी असतात, माता पिता, त्यांनी जर त्यांची संपत्ती मुलांच्या नावावर जर केलेले असेल आणि अशा ट्रिब्युनलकडं जर दाद मागितले असेल तर निश्चित आईवडिलांना मेंटेनन्स हा मुलांना द्यावाच लागतो किंवा जी काही प्रॉपर्टी त्यांच्याकडं आलेली असेल, जर आईवडिलांचा सांभाळ जर नाही केला तर सदर कायद्यानुसार संपूर्ण जी काही मिळकत असेल, मग ती जंगम असेल किंवा स्थावर असेल किंवा चल असेल, अचल असेल, ही सदरची संपूर्ण प्रॉपर्टी ही आईवडिलांना द्यावी लागत असते. माझ्या चॅनलला विनंती आहे, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, त्याच पद्धतीनं शेअर करावे, लाईक करावे आणि असेच कायदेशीर माहितीसाठी shelake चॅनलला भरभरून तुम्ही जे आतापर्यंत साथ दिलेले ते अशा पद्धतीनं द्यावी आणि कायद्याचा तुमच्या माझ्यामध्ये जो काय चर्चेचा सलोखा कायम आहे, काही क्लायंटचे फोन येतात आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला जर काही एखादी शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्या पद्धतीनं आपण पुढची प्रोसिजर, पुढची चर्चा आपण करू शकतो. धन्यवाद.